नमस्कार. आज आपण एका हम्म, जरा वेगळ्या आणि धोकादायक सायबर फसवणुकीबद्दल बोलणार आहोत, डिजिटल अटक.
हो, हे नाव सध्या खूप ऐकायला मिळतंय.
अगदी. नुकतंच उत्तर प्रदेशमधल्या पिलीभीतमध्ये एक केस झाली, जिथे एका सरकारी कर्मचाऱ्याला यात फसवलं गेलं.
अच्छा.
तर अ, आज आपण हेच समजून घेणार आहोत की ही फसवणूक म्हणजे नक्की काय, कशी केली जाते, पिलीभीतमध्ये काय घडलं.
आणि महत्वाचं म्हणजे यातून आपल्याला काय धडा मिळतो.
बरोबर. ही चर्चा एका बातमीवर आधारित आहे. तर मग अ, सुरुवात करूया त्या पिलीभीत केसपासूनच.
ठीक आहे.
पिलीभीत जिल्हा तुरुंगात लिपिक आहेत जगमोहन सैनी. त्यांना काही फोन आले.
हम्म.
आणि फोन करणारे स्वतःला कधी सीबीआय, कधी सुप्रीम कोर्ट, तर कधी मुंबई क्राईम ब्रांचचे मोठे अधिकारी म्हणून सांगत होते.
बापरे, म्हणजे मोठ्या नावांचा वापर.
हो, आणि त्यांना काय सांगितलं गेलं की तुमच्या ओळखीचा, म्हणजे तुमच्या नावाचा किंवा कागदपत्रांचा गैरवापर झालाय.
अच्छा.
आणि पोपण कशासाठी, तर म्हणे काहीतरी मोठा गुन्हा करण्यासाठी. आता हे ऐकून कुणालाही धक्का बसेल ना?
नक्कीच, प्रचंड भीती वाटली असणार त्यांना.
हो, आणि याच भीतीचा फायदा घेतला गेला. त्यांच्यावर दबाव आणला गेला.
आणि मग?
आणि मग काय झालं, नऊ ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे अगदी काही दिवसांच्या काळात त्यांच्याकडून तब्बल सत्तावन्न लाख एकोणनव्वद हजार रुपये वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करून घेतले गेले.
अ. काय सांगताय? सत्तावन्न लाख फक्त फोन कॉल्सवर विश्वास ठेवून?
हो, धक्कादायक आहे हे. पण हेच तर या स्कॅमचं स्वरूप आहे.
बरोबर. हेच हेच तर या डिजिटल अटकचं मुख्य सूत्र आहे, भीती. म्हणजे विचार करा, जेव्हा कोणी स्वतःला सीबीआय किंवा सुप्रीम कोर्टचा अधिकारी म्हणवतो.
माणूस आधीच अर्धा घाबरतो.
अगदी. आणि त्यात भर म्हणून जेव्हा सांगितलं जातं की तुमची ओळख, तुमचं नाव गुन्हेगारी प्रकरणात वापरलं गेलंय, तेव्हा काय होतं, आपली विचार करण्याची शक्ती जणू कमी होते.
लॉजिक बाजूला राहतं.
हो, फक्त भीती उरते आणि त्या भीतीपोटी माणूस समोरून जे सांगितलं जाते ते करायला तयार होतो.
म्हणजे मोठ्या अधिकृत वाटणाऱ्या नावांचाच एक शस्त्र म्हणून वापर केला जातोय. पण मग एवढं मोठं प्रकरण झाल्यावर पोलिसांनी काही केलं की नाही?
हो, नक्कीच. कारवाई झालीय. उत्तर प्रदेश पोलिसांचा जो सायबर सेल आहे आणि स्पेशल ऑपरेशन ग्रुप म्हणजे एसओजी, त्यांनी एकत्र येऊन तपास केला.
हं हं. अच्छा.
आणि त्यांनी पुरणपूर रोडवर धाड टाकून पाच लोकांना पकडलंय.
पाच जण.
हो, मनीष कुमार, विकास वर्मा, राजेंद्र शर्मा, प्रशांत चौहान आणि संजय बॉबी देशवाल अशी त्यांची नावं आहेत.
आणि काय मिळालं त्यांच्याकडे?
त्यांच्याकडून काही रोख रक्कम मिळाली, बनावट आधार कार्ड्स, चेकबुक्स आणि बरेच सिम कार्ड जप्त केले आहेत.
पण मला सांगा, हे पाच जणच ही पूर्ण टोळी चालवत होते की यामागे अजून कोणी मोठं रॅकेट आहे? कारण रक्कम खूप मोठी आहे, अठ्ठावन्न लाख म्हणजे.
नाही, तुमचा प्रश्न बरोबर आहे. तपासात असं समोर आलंय की या टोळीची काम करण्याची पद्धत ठरलेली होती. काय करायचे, गरीब किंवा गरजू लोकांना शोधायचे, त्यांच्याकडून त्यांची कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे घ्यायचे आणि मग त्या कागदपत्रांच्या आधारे वेगवेगळ्या बँकांमध्ये बनावट खाती उघडायचे.
हम्म. अच्छा, म्हणजे ज्यांच्या नावे खाती आहेत त्यांना काहीच कल्पना नसायची.
बरोबर. आणि फसवणुकीतून जे पैसे मिळायचे ते याच खात्यांमध्ये जमा केले जायचे, फिरवले जायचे आणि मग लगेच काढून घेतले जायचे.
म्हणजे पैशांचा माग काढणं पोलिसांना अजून कठीण जावं यासाठी या सगळा प्लॅन.
अगदी बरोबर. पोलिसांना ट्रॅक करणं अवघड व्हावं हाच उद्देश. आणि ह्यात अजून एक थोडी गंभीर गोष्ट समोर आली आहे.
काय?
पोलिसांनी असं म्हटलंय की ह्या फसवणुकीतून मिळालेल्या पैशातला काही भाग हा परदेशातल्या खात्यांमध्ये पाठवला गेलाय.
परदेशात? कुठे?
विशेषतः दक्षिण पूर्व आशियातले काही देशांमध्ये. त्यामुळे आता हा तपास फक्त स्थानिक पातळीवरचा राहिलेला नाहीये.
अरे देवा, म्हणजे हे प्रकरण फक्त पीलीभीत किंवा उत्तर प्रदेशापुरतं नाहीये, तर याचे धागेदोरे आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचले आहेत.
हो, म्हणूनच सायबर गुन्हेगारी तज्ज्ञ डॉक्टर निशांत सावंत यांचं जे मत आहे ते इथे महत्वाचं ठरतं.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की डिजिटल अटक हे सायबर गुन्हेगारांनी शोधलेलं एक नवं आणि खूप प्रभावी शस्त्र आहे. लोकांच्या मनात भीती आणि गोंधळ निर्माण करायचा आणि त्याचा फायदा घ्यायचा ही त्यांची पद्धत आहे.
खरंय.
त्यामुळे अशा कॉल्सबद्दल खूप म्हणजे खूप सावध राहणं गरजेचं आहे. कोणताही कॉल, मेसेज संशयास्पद वाटला तर घाबरून न जाता लगेच पोलीस किंवा जी सायबर हेल्पलाईन आहे तिथे संपर्क साधावा.
तर आपण या सगळ्या चर्चेतून काय शिकलो? एक तर ही डिजिटल अटक नावाची जी फसवणूक आहे ती पूर्णपणे भीतीवर आधारित आहे.
बरोबर.
पिलीभीतच्या केसमध्ये आपण बघितलं की कसं सरकारी अधिकारी असल्याचं भासवून, म्हणजे मोठ्या नावांचा वापर करून एका व्यक्तीला लाखो रुपयांना गंडवलं गेलं.
हं.
या टोळ्या बनावट बँक खात्यांचा वापर करतात पैशांची अफरातफर करण्यासाठी.
आणि त्यांचे संबंध अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवर पण असू शकतात.
हो, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा संदेश हाच की असे कॉल्स आले तर घाबरून जायचं नाही. कोणताही आर्थिक व्यवहार करण्यापूर्वी किंवा आपली कोणतीही वैयक्तिक माहिती देण्यापूर्वी खात्री करून घ्या, शहानिशा करा.
अगदी. आणि पोलिसांनी पण हेच आवाहन केलंय की संशय आल्यास तात्काळ तक्रार करा.
बरोबर.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच, जेव्हा भीतीचा इतक्या प्रभावीपणे वापर करून लोकांना फसवता येतं, तेव्हा आपली डिजिटल ओळख, आपलं डिजिटल अस्तित्व सुरक्षित ठेवण्यासाठी आपण अजून काय करू शकतो? म्हणजे फक्त सतर्क राहणं पुरेसं आहे की अजून काहीतरी वेगळं, काहीतरी ठोस करायची गरज आहे? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.